हम्म.
नाही, मागं नाही का मुलाखत दिली ती यायची बाईक घेऊन कुणी बसतं का कुणी
अरे मुलाखत गेली आणि तानाजीच्या विहिरीत औषध टाकलं
हा, कोणाला बोलायला लावायची
हा मुला तानाजी मामाला विचारलं, नाही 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 म्हणे,
पाण्यात. हा बोलली होती माणसं,
म्हणजे येऊच शकत नाही.
त्या विहिरीत औषध टाकलं होतं, एवढी नालायक आहे.
औषध टाकलं होतं.
आहे ना याच
खरे खरे ना,
विष विष टाकलं होतं प्यायच्या पाण्यात.
विषारी विषारी औषध पिण्याच्या पाण्यात
प्यायच्या पाण्यात
तुम्हाला कसं माहित झालं म्हणून
चौकशी केली त्यांनी ना,
माणसं आजारी पडली ती.
चौकशी
पाण्याची टेस्ट केली का?
त्यांनी आजारी पडले.
टेस्ट,
हा
मग काय,
पाण्याची टेस्ट केली,
मग नगरला पाणी गेलो होतं ते रिपोर्टिंगला.
तसं आपल्या गावात ते चांगले असं जर झालं ना त्याचं काय होत नाही. आता तुला सांगतो, आपल्या गावात ढाबा डुबा असं काही चालत नाही. ज्यांनी केलं त्याचंही चालत. आता रव्याने फक्त जागा दिली ना, तू पहा आता तू कवर जागा दिली ना, ज्यांनी केलं त्याचं तर नाहीच विषय, पण आयुष्यात असा नाही विषय करणार.
पण त्याने गावाला पाणी पाजलं का नाही, वाडीला पाणी पाजलं आणि त्याचं चांगलं झालंय.
ते आपल्या वाईट काम केलं त्याचं लय फार काही टिकणार नाही. ते वाटतं माणसाला का मी असं करतोय, तसं तर काही नाही होत.
पण त्या गोष्टीचा अतिरेक नाही पाहिजे.
हा हो.
हाय
क्षणिक आनंद थोडा
क्षणिक क्षणिकच आहे.
क्षणिक आनंद आहे. चुकीच्या प्रवृत्ती आता ते येत नाही ना, दारूवाले नाही आपल्या हातीत येत ना, किती काय आलं किती एवढे दिवस भले आपली लोक जाऊ द्या काय तिकडे, पण ते तर नाही येत ना आपल्या हातात.
पूर्वी ते कॅन ठेवते ना जांभळ्या झाडाखाली, बोकड्या झाडाखाली
इथे इथे
बंद झालं.
नाही तर केटीओ ठेवत होती,
इथे ठेवते जांभळ्या झाडाखाली.
नाही नाही, ह्या केटीवरती नव्हतं का इथं?
केटीओ केटीओ.
एक काम करायला पाहिजे,
हा,
केटीवरती होतं.
ग्रामपंचायत सगळे लेडीज भरती करायला पाहिजे ग्रामपंचायत, आणि त्यांचा मोर्चा न्यायला पाहिजे त्यांनी.
आणि फटकोळे धरून
मग निवड सारख्या ठिकाणी नाही का पा पाठीमागं
लेडीजनी मोर्चा न्यायचा
काही नाही, असं काही नाही होणार.
आंदोलन होतं ना
ते बोलण्याच्या
डायरेक्ट तहसीलदार पोलीस स्टेशन.
दारूच्या विरोधात.
बोलण्याच्या गोष्टी काही नाही होत.
गावात दारूबंदी झालीच पाहिजे.
मोर्चा करणारे सांगली गावातल्या लोकांनी
सगळं मॅनेज असतं.
गावात जरी बंदी आहे तरी बाहेर जाणार जाणारच असं.
घ्या ना तिथून घ्या ना. हा मंदिरातून घ्या, काय गावचं काम आहे त्याला काय पुढं, मंदिरातून घ्या, पेटीतून घ्या बरं का. ऐ काय ए पेटीतून घ्या ना, बाहेरच्या बाहेर पेटीतून घ्या ना, लोड नाही येणार त्याच्यातून.
म्हणजे लोड येणार नाही.
म्हणजे मग ते नाही तर त्यांचं काय होईल, तर शॉर्ट व्हायचं बाहेर. हा
हम्म.
हा पेटीत कसं डायरेक्ट कनेक्शन घेतो. चांगली गोष्ट आहे.
ते शिवस्मारकाचं काम चालू ते झालं काय?
आता हा ते लोक आले
ते लोक आले तर
बरं का दादा, आपल्याला हे कळस एक करावं लागेल, कळस डोक्यात पडेल वरून थोडं तुटलंय
अरे हा.
त्या कामाच्या वेळेला,
तुटलाय तो. हो, म्हणजे आज मग त्याला
त्या कामाच्या वेळेला
हे त्याला बरेच एक रिपेअरिंग
प्लास्टर करावं लागेल.
नाही नाही रिपेअरिंग नाही, कलर झालाय दादा, त्याला रिपेअरिंग कोणी केलं
केले. अरे
रिपेअरिंग नाही केलेली,
काय
त्यात ते हे भरलं होतं ना.
नाही रिपेअरिंग नाही केली, पण त्याला प- परत काय सिमेंट बिमेंट भरून होत असं होतं बघा.
कोणी काय नाही ते कामाला कधी
आणि त्याला पूर्ण असं मोठी बेग पडली, बोट झाली.
आणि तू एकदा पालकमंत्र्याला जा, नगर जा, भेट घे.
जाऊ ना, तुमचे तुम्ही म्हटले ना टावरचं नाही, पालकमंत्र्याच्या हातात टावरचं काय, आपल्या
टावरचं काय होते आमच्या बघा,
ते खासदाराच्या हातात आहे, जागा द्यायची फक्त त्याला, बाकी काही नाही.
गाव पातळीवर अडचण येते. जागेचे जर जागा पाहिजे बी एस एन एल वाल्यांना, आणि त्यांना आज सरकारी गटात पाहिजे.
ते लेटर तर दिलेले आहे ना.
आणि तो अंकुश आपला पाहुणाच आहे ना, सासरा
सरकारी गटात पाहिजे.
भाडे बिडे नको कुणाला, भाडं नको ना,
सासरा पाहुणा आहे. मी अंकुशला बोललो होतो.
हम्म.
नाही नाही भाडं नाही बीएसएनएल ना, त्याच्यामुळे मग ते गव्हर्नमेंटची जागा देणार, प्रायव्हेट कोण देणार नाही ना.
भाडं नाही, बी एस एन एल भाडं गव्हर्नमेंटची कंपनी आहे ना,
दिला तर मग त्याला
नाही रेंटने जागा घेत
गव्हर्नमेंटची कंपनी भाडं देतच नाही. हम्म.
गव्हर्नमेंट रेंटने जागा देणार.
त्यांना सरकारी गटात कुठंतरी मोफत जागा पाहिजे, दोन गुंठ.
त्याचं सरकारी गोष्ट आहे.
तळई आहे ना,
शाळेच्या पाठीमागे नाही जुळत तो कुठं,
तीनशे सहाशे अकरा आहे ना,
तसं नसते, रेंज कुठे येते महत्वाचं आहे ना.
नाही नाही तिथं रेंज
दोन गट आहे आपल्याकडे
तर
असणार, तळईतले
दोन.
तिथं जर तिथं रेंज येईल बहुतेक.
रेंज तसं जनरल फोनला रेंज येते.
सहाशे अकरा हा लागू इथला.
तसं नसतं.